नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका मध्यम, काही भागात ढगाळ स्थिती देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज आहे हे तुम्हाला लगेच कळेल. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरण बदलले असून महाराष्ट्र राज्यात काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रामध्ये दमट आणि उष्ण वाऱ्याचे प्रमाण अधिक असून ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील अधिक वाढत आहे. त्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पावसाची स्थिती महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार, कोणत्या भागात मध्यम तर कोणत्या भागामध्ये हलका असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज एकोणीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर जोरदार, मध्यम, हलका तर वादळी वारे बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती केरळ, कर्नाटक, गोवा ढगाळ स्थिती राहील, हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही ढगाळ वातावरण राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये अकरा ते बाराच्या दरम्यान विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम इकडे ढगाळ स्थिती राहील. कांतामल, भुवनेश्वर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, धनबाद, कोलकाता जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग आणि आसपासच्या जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज अकरा ते बाराच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात असून रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये मात्र जोरदार पावसाचा अंदाज आहे, जसे रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
पश्चिम भागामध्ये बेलकर, सकरप्पा, संगमेश्वर या भागातही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाजा माकंजन, सरवडा तसेच मारगाव, तांबे, गुहागर, हेदवी या भागात असून सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागातही जोर जास्त राहील. जसे कोयना, पटण, अरळ, अरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरशिंगे, सरवाट, वसटपोट, चाकदेव, खेड, लोटे, चिपळूण, दहागाव, दाभोल या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचपांडरी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेघरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाची स्थितीही विहाळे, सोनापूर मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये टाला, इंदापूर, जिटे, लवासा, सौंदगर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या इतर भागात हलका मध्यम पाऊस शिवापूर, दायरी, पुणे, वाघोली, लोणी कालबर या भागात असून चाकण, खेड, पाबल, मलठण, वाडा, मंचर या भागात राहील. तर इतर भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. जसे लोणार, नांदल, फलटण, खंडाळा, देवरा, मोलदिक्सल या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. सांगली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्यातही हलका मध्यम पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून उत्तरेकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. जसे पंढरपूर, मूल, अंगार, अकलूज, माळशिरस, वांगी, केरन, कुर्डवाडी या भागात ढगाळ स्थिती राहील. अहिल्यानगरच्या भागातही हलक्या मध्यम सरींचा अंदाजा कर्जत, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडा, आष्टी, अहिल्यानगर, अलियाने, टाकळी लोकेश्वर या भागात राहील. तसेच बगूर, पाथर्डी आणि गोडेगाव माका मध्यम हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी राहील. आणि कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अकरा ते बाराच्या दरम्यान चोंडी, पेंझारी इकडे हलका मध्यम राहील. शिरोळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठनारेल, मुरबाड, आंबेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, निंजाले, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, सपाले, गोडमाल, वाडा, पालघर जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवापूर, क्षेणवा, सम्राट, खोटाले, राजूर आणि आंबेवाडी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे, परळी, वाडा या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यताही पालघर जिल्ह्याकडे पालघर, मानूर, कुडाण, बोईसर, बाणेगाव, कासाकरोड या भागात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवारे मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तिरडे, डुबरे, नाशिक जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाची शक्यता ही पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, देवगाव आणि नाशिक ओझर मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज झोपूल, वणी, डडांबे, चांदवड या भागात राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, मिहुंबे, चाळीसगाव, श्री छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर अतिवृष्टीसारखा पाऊस या भागात कोसळेल. नामपूर, निमशिवडी, आर्वी, बकरूड, धुळे जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, डोमकाई, पाणीगाव तसेच अंचाले, नंदुरबार, खरपाली, शहादा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे जैतपूर, गोडी, साले, जापोरे तसेच कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी बकरूड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ मध्यम हलका राहील. उत्तरेकडे ढगाळ स्थिती राहील. भडगाव, पाचोरा आणि पावरला जोरदार स्वरूपात राहील. जामनेर, भोवरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगावला अतिजोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच साईगव्हाण लगेच परिसर बघितला असता अंबाला, कन्नड, हतनूर, नांदगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जसे श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, धाकेपाल, पैठण या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम हलका राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज अकरा ते बाराच्या दरम्यान राहील. बीड जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज राहील. लातूर, धाराशिवला हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जैतपूर, रिसोड आणि बापूरला हलका पाऊस राहील. बीबी, लोणार, देऊळगाव राजा आसपासचा परिसर, जाफराबाद मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये केलवड, गेडा, बुलढाणा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, नागपूर, यवतमाळ आणि वर्धा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण अकरा ते बाराच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर बारा ते दोनच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये राहील. कोकण विभागामध्ये चिपळूण, लोटे, गोरेगाव, माडवर्धन या भागामध्ये आसपासच्या प्रतापगड, वाई इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पुणे जिल्ह्याकडे पश्चिमेकडे जोर जास्त राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे बारा ते दोनच्या दरम्यान चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली कसमतले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, पनवेल, नरेल आणि पेठ, बदलापूर, मुरबाड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे सम्राट गोंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, गोडमाल, वाडा, पालघरचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक, नाशिकचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज बारा ते दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, नाशिकचा बराचसा परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील.
आणि धुळे, नंदुरबार हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यता चाळीसगाव, वडगाव पाचोरा आसपासच्या भागामध्ये राहील. साईगावांनाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सनारसी आणि पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, बिडकीन इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये गोलपांगरी, जालना, बदनापूर तसेच दाभाडी, देऊळगाव राजा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहील. तसे बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा बहुतांश परिसर या भागातील मध्यम हलका पाऊस राहील. आणि गंगाखेड, पालम, परभणी जिल्ह्याचा परिसर, सिरसोद, सोनपेठ, बीडचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाजा बारा ते दोनच्या दरम्यान या भागात राहील. तसेच अहमदपूर, मुखेड, लातूर जिल्ह्याचा काही परिसर, वडून जळकोट, लातूर रोड, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यताही रुदूर, निजामाबादच्या आसपासच्या भागात राहील. नांदेड भागाला बसमत, भोकर या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, वाशिम, परभणी मध्यम हलका राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटकी, धारवा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा बारा ते दोनच्या दरम्यान राहील. तसेच चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती हलका मध्यम पाऊस राहील. गोंदिया इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. तसेच तीन ते पाचच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? तर कोकण विभागामध्ये रत्नागिरी, मुंबई, ठाणे, रायगड इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा हलका मध्यम राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यताही सोलापूर, इचलगाव आणि आसपासच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कुरबेलाटी, मोर्शी, वडोदा, तांदवाडी या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे लातूर, बीड आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम राहील. नाशिक जिल्ह्यातही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. नंदुरबार, धुळे, जळगावला हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन ते पाचच्या दरम्यान राहील. औंध, हिंगोली, कळमनुरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जैतपूर, सापतगाव, बुलढाणा जिल्ह्याचा परिसर, दक्षिणी परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच जोरदार पावसाचा अंदाज हा नांदेड भागाला या जिल्ह्याकडे हिमायतनगर, तमसा, ढाकणी, मोरचुंदी, महागाव, मौर, कॅप या भागामध्ये बहुतांश ठिकाणी तीन ते पाचच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तसेच नांदेड भागाला आणि परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात उत्तरेकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाजा तीन ते पाचच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सहा ते आठच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील. कोकण विभागातील मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरीला हलका मध्यम राहील. सोलापूरला बहुतांश ठिकाणी हलका राहील. लातूर जिल्ह्यातही तुरळक ठिकाण राहील. नांदेड भागाला चंद्रपूर आणि गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, वर्धा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती ह्या वेळेस असणार आहे. पावसाचा जोर कमी राहील. तसेच नऊ ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थितीही कोकण विभागात हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. चंद्रपूर, नागपूर, भंडारा इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यताही कोकण विभागामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असून इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. गोंदिया जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा पहाटे ते मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तुमसर, तिरा, लांजी, वारासिवनी, बालाघाट या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.